नमस्कार, मी आनंद पिंपळकर. सतरा जानेवारीला शनी बदल झाला आणि काही राशींना साडेसाती सुरू झाली, काही राशींना पणवती सुरू झाली आणि त्यामुळं ज्यावेळेस मी हा व्हिडिओ टाकला त्यावेळेस काही मंडळींनी फारच त्या बाबतीत टेन्शन घेतलं. पण दर्शक हो, टेन्शन घेऊ नका. साडेसाती हा तुमच्या कर्माचा फेरा असतो, म्हणजे तुम्ही जे करता ते तुमच्या वाट्याला येतं आणि जर तुम्ही कोणाचं वाईट केलेलं नाही तर तुम्हाला शनी महाराजांचा कोणताही त्रास होत नाही, हे शनी महाराजांचं वचन आहे. त्यामुळे तुमची कर्म साडेसातीमध्ये चांगली ठेवा हेच मी तुम्हाला सांगतो. पण तरीही तुमच्या जन्मजन्मांतरीच्या कर्माचा परिणाम तुम्हाला जर त्रासाच्या स्वरूपात वाटत असेल तर काय उपाय करायचे ते मी तुम्हाला सांगतो. पण तत्पूर्वी दहा फेब्रुवारीला माझा आलय माझ्या राशीला हा चित्रपट येतोय, त्याची ही झलक बघा.
आमचा रुबाब अजून तसाच आहे म्हणा.
पाठक is equal to शिस्त. की हे सगळं माझ्या राशीला का?
हे बारा तऱ्हेचे बारा नमुने आले माझ्या राशी रे.
बरोबर, राशीला रे राशीला. कर्क रास. कर्क राशीला पणवती सुरू झाली आहे, जी सतरा मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत असेल. काळजी करण्याचं तसं काही कारण नाही, पण तरीही तुम्हाला या पणवतीतनं जर सुटका हवी असेल तर मी सांगतो ते काही उपाय तुम्ही जरूर करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या मंडळींना साडेसाती आहे अशा मंडळींनी शनिवारचं अंड मांस किंवा अपेयपान, दारू वगैरे पहिली बंद करून टाका. शिवशंकराची जास्तीत जास्त उपासना करा. कर्क राशींच्या मंडळींनी रुद्र स्वरूपाचं ध्यान करून रुद्रीपाठ ऐका किंवा म्हणा. त्याचबरोबर ओम नमः शिवाय या मंत्राचा नित्य जप करा. कोणत्याही शनिवारी काळ्या उडदाच्या पिठाच्या म्हणजे गोळ्या करून त्या पाण्यामध्ये माशांना खाऊ घालाव्यात. प्रत्येक वेळी जेव्हा तुम्ही पाण्यामध्ये माशांना गोळी टाकता त्यावेळेस ओम शम शनैश्चराय नमः या मंत्राचा तुम्ही जप करा. एखाद्या शनिवारी आपल्या दोन्ही हाताच्या पंजांमध्ये काळे कोळसे घेऊन दोन्ही हाताने ते डोक्यापासून गुडघ्यापर्यंत असे सात वेळा खाली न्यावेत. नंतर हे कोळसे निर्जन ठिकाणी पुरून टाकावेत किंवा टाकून यावेत किंवा एखाद्याच्या झाडाच्या बुंद्यामध्ये जरी टाकले तरी चालतात. आपल्या घराच्या छतावर या साडेसातीच्या काळामध्ये अजिबात आडगळीचं सामान ठेवू नका. लोखंडाला लाथा मारणे, पायाखाली लोखंड लाथाडणे या गोष्टी सुद्धा टाळायच्या आहेत. तसंच लोखंडाच्या वस्तूवरती शिजवलेलं अन्न भक्षण करा, जसं की लोखंडाच्या तव्यावरची चपाती, भाकरी वगैरे. त्याचबरोबर ओम मंद चेष्टाय नमः या शनी मंत्राचा जप करा. ओम मंद चेष्टाय नमः या शनी मंत्राचा नित्य जप करा. कर्क राशींच्या मंडळींनी जास्तीत जास्त मानसिक त्रास करून घेऊ नका, डोकं शांत ठेवा, शिवशंकराची उपासना करा, कारण तो तुमचा उपास्य दैवत आहे.
पुढची जी पणवती आहे ती वृश्चिक राशीला आहे, ती देखील सतरा मार्च दोन हजार पंचवीसला संपणार आहे. यावर उपाय म्हणून आपण काळ्या रंगाचे शर्ट टाळावेत. जर आपण व्यावसायिक असाल आणि जर आपल्याला काळा रंग घालणं क्रमप्राप्त असेल, जसं की वकील आहे किंवा काही संस्थांचे ड्रेस कोड असतात काळ्या रंगाचे किंवा काळ्या रंगाचे कोट असतात, अशा वेळेस तुम्ही त्याला एक पेन लावा, स्टीलचा पेन किंवा असं काहीतरी लावा की वेगळा कलर की जो त्याच्यावर उठून दिसेल आणि एखाद्याचं लक्ष हा कोर्टवर न जाता त्या पर्टिक्युलर वस्तूवर जाईल. किंवा भारताचा ध्वज वगैरे लावतो आपण किंवा अन्य काही असं नावाची प्लेट किंवा असं काहीतरी लावा की ज्यामुळे त्याचा जो काळेपणा आहे तो डिस्कंटिन्यू होऊन जाईल. शनिवारी उडीद डाळ मात्र खाऊ नका. नियमितपणे दर शनिवारी शक्य असेल घरापासून जवळ जर हनुमानाचं मंदिर असेल तर अनवाणी पायांनी शनी हनुमानाच्या मंदिरात जा आणि दर शनिवारी जाऊन नमस्कार करा. साडेसातीच्या काळात दुसऱ्या व्यक्तींकडून शरीराला तेलाने मॉलिश करून घेऊ नका किंवा तशा प्रकारची सेवा अजिबात करून घेऊ नका. शनिवारी डोक्याला तेल घासणं, पायाला तेल घासणं या गोष्टी वृश्चिकेच्या लोकांनी बंद करा. ओम सर्वेशाय नमः या मंत्राचा जप नित्य करा. ओम सर्वेशाय नमः या मंत्राचा जप नित्य करा. पुढची रास आहे मकर रास. मकर राशीला शनीची साडेसाती चालू आहे आणि अर्थातच आपल्या राशीचा स्वामी जरी शनी असला तर बरेच लोक म्हणतात की शनी जर स्वामी असेल तर त्रास होत नाही, तर असं काही नाही आहे. आर्थिक, मानसिक आणि शारीरिक त्रास हे जनरली होतात आणि आपण झेपत असेल आपल्याला तर आरोग्य सांभाळून, डायबिटीस वगैरे असेल तर उपास करायची गरज नाही, पण शक्य असेल तर शनिवारी आरोग्य सांभाळून तुम्ही उपवास करा. तसंच कॅलेंडर किंवा गुगलच्या माध्यमातून किंवा पंचांगाच्या माध्यमातून श्रवण नक्षत्र कधी आहे ते पहा आणि त्या दिवशी सकाळी लवकर उठून या नक्षत्रावर शमीचं झाड कुठं पण लावा किंवा शमीच्या झाडाची मुळी किंवा फांदी एखादी आणून काळ्या रंगाच्या धाग्यानं ती बांधून ती आपल्या उजव्या हातात बांधा. हातात मनगटात बांधली, दंडाला बांधली तरी चालेल किंवा पाकिटात ठेवली तरी चालेल. त्याचबरोबर काळ्या गायीची सेवा करा, तिला हिरवा चारा खाऊ घाला, डाळगुळ खाऊ घाला. जमेल शक्य होईल तेवढं शनिवारी अन्नदान करा. अन्नामध्ये उडदाच्या पदार्थांचा समावेश करा. शनी चालिशाचं पाठण करा, रोजच्या रोज पाठ करा. शक्य नसेल तर तुम्ही यूट्यूबच्या माध्यमातून ऐकू शकता किंवा सगळ्यात प्रभावी म्हणजे हनुमान वडवानल स्तोत्र तुम्ही रोज वाचा किंवा ऐका. पुढची साडेसातीची रास आहे कुंभरास. जसं मी तुम्हाला सांगितलं की कर्केला आहे, वृश्चिकेला पणवती आहे, तशी मकरेला साडेसाती आणि कुंभेला देखील साडेसाती आणि मीनेला पण आहे. पण आता आपण कुंभेची पाहू. कुंभ राशीची साडेसातीच्या काळामध्ये आपण गुडघ्यांची काळजी घ्यायची आहे. त्याचबरोबर एक काजळाची डबी घ्यायची, ती डोक्यावरून अशी सात वेळा फिरवून निर्जन ठिकाणी पुरून टाका. शक्यतो पुन्हा एक दोन महिने त्या ठिकाणी तुम्ही जाणार नाही अशा ठिकाणीच ती डबी पुरून टाका. दर शनिवारी हनुमान मंदिरामध्ये जाऊन राईचे म्हणजे मोहरीचं तेल हनुमानाच्या अंगावरती किंवा शनीच्या अंगावरती अर्पण करा. शक्य असेल तर तिथल्या दिव्यामध्ये देखील ते मोहरीचं तेल टाका. त्याचबरोबर काळ्या तिळाचे लाडू आणि किंवा बुंदीचे लाडू देखील चालतील. काळ्या तिळाचे पण लाडू चालतील, बुंदीचे लाडू देखील चालतील. हे कोणत्याही जे याचक असतात, भिकारी असतात किंवा कोणालाही तुम्ही ते दान करा. कोणत्याही शनी मंत्राचा तुम्ही कायम जप करा. ओम शम शनैश्चराय नमः, ओम शम शनैश्चराय नमः या मंत्राचा जप केला तरी चालेल. पुढची साडेसातीची रास आहे मीन रास. मीन राशीला एप्रिल बावीसला साडेसाती सुरू झाली, सतरा तारखेला टप्पा त्याचा चालू झाला. याचे शुभाशुभ टप्पे असतात, पण साडेसातीचा त्रास हा होतच असतो. म्हणून तुम्ही काय करा, काशाची वाटी घ्या, त्यामध्ये गोडं तेल घ्या, त्यात तीन काळे तीळ, तीन काळे उडीद अख्खे हे टाका आणि स्वतः हनुमानाच्या किंवा शनीच्या मंदिरात जाऊन त्या शनी देवांवरती किंवा हनुमानाच्या डोक्यावरती ते अर्पण करा. याच काळात तुम्ही मन ते जे दिवा आहे त्यात पण ते टाका थोडंसं तेल. चामड्याचं सामान दान करा. उडदाच्या पिठाच्या गोळ्या करून माशांना खाऊ घाला. ओम सौम्याय नमः, ओम सौम्याय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा रोज शक्य असेल तर जप करा. साडेसातीच्या कालावधीमध्ये लोकांची ईर्ष्या करणं, द्वेष करणं, चिडचिड करणं, निंदा नालस्ती करणं, शनिवारी दारू मांस भक्षण करणं हे शंभर टक्के टाळा, कारण यामुळं शनी महाराजांचा प्रकोप व्हायला मदत होते. ज्या वेळेला तुम्ही तुमची कर्म सुधारता त्यावेळेस शनी महाराज तुम्हाला अजिबात त्रास देत नाहीत, हे शनी महाराजांचं वचन आहे. दुसरं आणि महत्त्वाची गोष्ट अशी की जी लहान मुलं आहेत बारा तेरा वर्षाच्या आतली, त्यांना देखील शनी महाराजांच्या साडेसातीचा परिणाम होत नाही. स्त्रियांना, पुरुषांना म्हणजे प्रौढ ते बारा तेरा वर्षाच्या पुढच्या मरेपर्यंतच्या सर्व वयोगटातल्या पुरुषांना आणि स्त्रियांना शनीच्या साडेसातीचा त्रास होत असतो. त्याला लिंग, जात, भेद, धर्म असा काही नसतो. फक्त आपल्याला ते माहिती आपल्या धर्मात आहे म्हणून आपण ते पाळतो, परंतु सर्व जगाला याचे परिणाम त्या त्या लोकांना ज्यांना ज्यांना साडेसाती आहे त्यांना त्यांना भोगावेच लागतात. मात्र आपलं जे काही प्रकांड असं शास्त्र आहे किंवा जे आपलं प्राचीन शास्त्र आहे ज्यामध्ये आपल्याला वाचण्यासाठीचे हे उपाय दिलेत, ज्याच्यामध्ये वारंवार सांगितले की नीतिमत्ता साफ ठेवा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बारा राशींचे गुणधर्म चित्रपट स्वरूपात बघायचे असतील तर सगळ्या कलाकारांची उत्तम फौज घेऊन मी चित्रपट सु केला आहे. तो दहा फेब्रुवारी दोन हजार तेवीसला रिलीज होत आहे. तो जरूर तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात भा. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात. तोपर्यंत तुमच्या आनंद पिंपळकरचा तुम्हाला जय साईराम, जय शनी महाराज.